सूर्य अस्ताकडे चाललाय. मी जिथं उभा आहे तिथं आजचं टेम्परेचर आहे 42 डिग्री अंश सेल्सिअस. आजूबाजूचा परिसर बघितला तुम्ही बघू शकता, तुम्हाला कुठेच हिरवं दिसणार नाही. बांधावरची झाडं तेवढी तुम्हाला हिरवी दिसतील. दूर दूरपर्यंत नजर टाका तुम्ही, दूर दूरपर्यंत कुठेच इथं फळबाग होत नाही, कुठे शेती होत नाही, कुठे काहीच होत नाही. कितीही झूम करून दाखवलं तुम्हाला तरी पण तुम्हाला कुठंच हिरवगार काही दिसणार नाही. बरेच जण म्हणतात ना, संकट, अडचणी, खूप साऱ्या गोष्टी असतात. जर इथं पाणी असतं तर इथल्या शेतकऱ्यांनी काहीतरी हिरवं केलंच असतं ना. आणि हे माझं शेत आहे. या शेतामध्ये पूर्णतः हिरवगार पीक उभं आहे. पाण्याची अत्यल्प सुविधा उपलब्ध आहे, खूप अत्यल्प पाणी आहे. लढून झगडून त्या पिकांना जगवायला चालू आहे. तुम्ही रोज रडत बसताना परिस्थितीच्या नावाखाली. माझ्याकडे आलेला प्रत्येक